जय भीम. मी दीक्षा प्रकाश गजभारे, DIKSHA_PARIVARTAN_NEWS चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. नांदेड विजयादशमी धम्म परिवर्तन दिनानिमित्ताने आज सामाजिक एकात्मता आणि करुणेचा संदेश देत केळी वाटपाचा उपक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. हा उपक्रम राजुभाऊ निखाते यांच्या नेतृत्वाखाली रॉक मित्र मंडळ आणि रमेशभाऊ मित्र मंडळ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, ऑटो पॉईंट, रेल्वे स्टेशन, नांदेड येथे आयोजित करण्यात आला. या उपक्रमाला नागरिकांची मोठी उपस्थिती लाभली. यावेळी अशोकभाऊ वगर मित्रमंडळ, रमेशभाऊ गोडबोले, संतोष नरवाडे, गंगाधर सूर्यवंशी, बाळू गोडबोले, जाकीर पैलवान, प्रीतम ढगे, धनराज गोडबोले, उत्तम मस्के, कुणाल भुजबळ, पवन जोंधळे, भास्कर गजभारे आदी मान्यवरांची विशेष उपस्थिती होती. या उपक्रमातून समाजात बंधुभाव, प्रबोधन आणि करुणा यांचे महत्त्व अधोरेखित करण्यात आले. उपस्थितांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तथागत गौतम बुद्ध यांच्या विचारांचा वारसा जोपासण्याची प्रतिज्ञा केली. धम्म परिवर्तन दिन हा बौद्ध समाजाच्या इतिहासातील क्रांतिकारी टप्पा असून त्यानिमित्ताने असे सामाजिक उपक्रम राबविणे हे परिवर्तनाची नवी दिशा देणारे ठरत असल्याचे मत व्यक्त करण्यात आले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा रॉक निखाते व त्यांचा सर्व मित्रमंडळ, त्याचप्रमाणे अशोक वगर यांच्या वतीने जो हा सामाजिक उपक्रम या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा या परिसरामध्ये ठेवण्यात आलेला आहे. तसं तर त्यांनी प्रत्येक वर्षी या ठिकाणी गेल्या कित्येक वर्षापासून हा उपक्रम राबवत आहेत आणि सामाजिक बांधिलकी जपत त्यांनी हा उपक्रम राबवतात. त्यांचं खूप खूप अभिनंदन केलं पाहिजे, कारण हा उपक्रम गेल्या कित्येक वर्षापासून त्यांनी या ठिकाणी त्यांचा ऑटो स्टाफच्या माध्यमातून, त्यांच्या सर्व मित्रमंडळीच्या माध्यमातून हा उपक्रम राबवत आहेत. त्यांचं खरं तर करावं तेवढं कौतुक कमी आहे, कारण असे सामाजिक उपक्रम प्रत्येकाने या ठिकाणी राबवले पाहिजे, ठेवले पाहिजे, असं माझं म्हणणं आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना सर्वप्रथम विनम्र अभिवादन. मी अभिषेक महादेव ताकजुरे, पहिला ग्रुप अध्यक्ष. या ठिकाणी रॉक भाऊ निखाते मित्रमंडळ यांच्या वतीने दरवर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ खिचडी वाटप, अन्नदान वाटप, फळं वाटप पाणी वाटप असे विविध सामाजिक उपक्रम राबवून या ठिकाणी धम्मचक्र परिवर्तन दिन तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी केली जाते. रॉक भाऊ निखाते मित्रमंडळातर्फे हेच नाही तर विविध सामाजिक उपक्रम राबवून गोशाळा असू द्या, अनाथ आश्रम असू द्या, वृद्धाश्रम असू द्या, अंध अपंग महाविद्यालय असू द्या, अशा विविध शिका ठिकाणी दान धर्म करून या ठिकाणी समाजाला आपण समाजाचे एक घटक आहोत आणि आपण समाजाचे काहीतरी देणं आहोत हा संदेश समाजाला दिला जातो. आणि या ठिकाणी सर्व समाजात ही सामाजिक बांधिलकी जपण्याचे काम रॉक भाऊ यांच्या वतीने केले जाते. या ठिकाणी मी सर्वांना धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या आणि दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा देतो. जय भीम, जय शिवराय.
धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्त निमित्त व दसऱ्यानिमित्त सर्व जनतेस कोटी कोटी मंगलमय शुभेच्छा देतो. आणि हर वर्षीप्रमाणे याही वर्षी पाणी वाटप, केळी वाटप याचा कार्यक्रम रेल्वे स्टेशन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर सिडको हडको विष्णुपुरी यांच्या वतीने व तसेच आमचे बंधू अशोकभाऊ वगर यांच्यातर्फे केळी वाटप आणि पाणी वाटप हर वर्षीप्रमाणे याही वर्षी वाटप करत आहोत. आणि हे वाटप करत असताना मी सर्वांना एकच सांगू इच्छितो, मित्रांनो, आपण हे करत असताना आम्हाला मी तर आतापर्यंत कुठं बाईटच दिली नाही, बाईट नाही, पेपरबाजी केली नाही. मी पंचवीस वर्षापासून हे कार्य करत करत आहे आणि करत राहणार. आताच आमचे भाऊ म्हणल्याप्रमाणे भाऊ म्हणले की बाईट द्या, मी म्हणलो नाही भाऊ नाही भाऊ, त्याने म्हणले राजूभाऊ द्यावं लागते. तर मी बाईट बाईटच्या माध्यमातून सर्व जनतेस एकच सांगू इच्छितो की हे कार्य एकट्याचंच नसून आपल्या सर्वांचं कार्य आहे. हर वर्षी आपण सर्वांनी या ठिकाणी कार्य जे आपल्या पद्धतीनं होईल ते करावं आणि आपण एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं काही ते देणं लागतो. या याच अनुषंगाने मी सर्वांना एक आवाहन करू इच्छितो की हर वर्षीप्रमाणे सर्वांनी हा उपक्रम कुठं ना कुठं तर राबवावा ही सर्वांना विनंती करतो. आणि पन्नासवी सर्वांना दसऱ्याच्या व धम्मचक्र परिवर्तन निमित्त सर्वांना शुभेच्छा देतो. व तसेच आमचे टायगर ग्रुप आणि पैलवान ग्रुपचे अशोक भाऊ, सॉरी ताकजुडे भाऊ आणि आमचे नगरसेवक हार गोष्टीला धावून येणारे रमेश भाऊ, विशाल भाऊ कोकरे, संतोष भाऊ आणि सर्व मित्र परिवार या ठिकाणी या ठिकाणी कार्यक्रम आल्याबद्दल सर्वांचा मी ऋणी आहे. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
Diksha_parivartan news चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच प्रेरणादायी कार्यक्रमांसाठी आमच्याशी जोडलेले रहा. जय हिंद, जय भारत, जय संविधान.